हम तुम्हारे साथ हैं. ताईसाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे कोण? आमना तात्या लक्ष साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब आगे. कोण आला? अरे ही ताकद जय भवानी.
मध्ये
ही ताकद कुणाची?
धीरे धीरे चालायला. आपल्या चोपडा डेपोला टोटल वीस गाड्या नवीन या मंजूर झालेल्या आहेत. पहिल्या दहा गाड्या ज्या आल्या होत्या त्या डिझेलच्या गाड्या आल्या होत्या, त्याची किंमत होती पंच्याहत्तर लाख रुपये एका गाडीची. ते जवळजवळ साडेसात कोटीच्या त्या गाड्या आल्या होत्या. नंतर इलेक्ट्रॉनिक ज्या मोठ्या गाड्या आल्या त्याची एक गाडीची किंमत अडीच कोटी रुपये होती आणि पुन्हा या इलेक्ट्रॉनिक गाड्या आल्या यांची किंमत एक कोटी पंच्याहत्तर लाख. जवळपास चोवीस ते पंचवीस कोटीच्या बसेस या गेल्या दीड दोन महिन्यात आपल्या डेपोला उपलब्ध झालेल्या आहे. Maharashtra शासनाच्या वतीने एस टी महामंडळाने ह्या आपल्याला चोपडा आगाराला दिलेल्या आहे. या चोपडा आगाराला दिल्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षप्रमुख, आमचे नेते, मार्गदर्शक आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, एस टी डेपोचे आमचे जे मंत्री महोदय आहेत प्रतापजी सरनाईक साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, त्याचप्रमाणे रक्षाताई खडसे, आमदार लता सोनवणे यांचा आम्ही विशेष आभार मानतो. सातत्याने मागच्या पाच वर्षापासून आमचा प्रयत्न होता. आपल्या डेपोमध्ये गाड्या ज्या होत्या त्या पंच्याहत्तर गाड्यांच्या जवळपास होत्या, त्यातल्या वीस गाड्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आणि खराब झालेली होती. या वीस गाड्या आपल्याकडे नवीन आल्यात आणि वीस गाड्या ज्या अतिशय खराब होत्या त्या स्क्रॅपला काढण्यात आलेल्या आहेत. जळगाव जिल्ह्यात चोपडा या संदर्भात जर झाला, एस टी स्टँडच्या संदर्भात बोलायचं झालं अतिशय वर्दळीचं हे ठिकाण आहे. मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये जाणाऱ्या लोकांना चोपडा हे एस टी स्टँड अतिशय सोयीचं आणि चांगलं वाटतं, आपलंसं वाटतं. Maharashtra मध्ये चोपडा हे एक नंबरला एस टी स्टँड स्वच्छतेच्या बाबतीत, चांगल्या कामाच्या बाबतीत आलेलं होतं. त्याच्या संदर्भात बोलायचं तर त्यांचे कर्मचारी जे आहेत सर्व एस टी महामंडळाचे, मग ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, स्टाफ असेल, महेंद्र पाटील विशेष करून, शांभू, हे सारे जणांनी प्रयत्न केले. आम्ही त्यांना मदत करत आलो आणि Maharashtra मध्ये एस टी स्टँडमध्ये आपला पहिला नंबर आला होता. त्याचप्रमाणे आत्ता आपल्याकडे ह्या वीज गाड्या उपलब्ध झाल्या. या वीज गाड्याच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेच्या मुलांना, मुलींना वेळेवरती शाळेत सोडता येईल आणि वेळेवरती त्यांना घरी नेता येईल. आणि आपल्या चोपडा तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील जनता याचा जास्तीत जास्त फायदा आणि लाभ घेता येईल. इलेक्ट्रॉनिक बसेस ज्यापासून आल्या आहेत त्या गाड्यांमध्ये बसणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. लोक सांगतात की गाडी अतिशय सुंदर आहे, एकही दणका लागत नाही आणि आपण केव्हा आपल्या ठिकाणावर पोहोचलो हे सुद्धा लक्षात येत नाही. गाडीमध्ये अतिशय आरामदायक, जसं विमानात प्रवास करतो तसा प्रवास त्या गाडीमध्ये चालू आहे असं लोकांचं मला मा-, जे होतं आउटपुट जे म्हणतो आपण ते आउटपुट आलेलं आहे. आता ह्या पाच गाड्या आल्या त्यांचंही सुद्धा तसंच आहे, यांच्या फक्त सीट कमी आहेत. या छोट्या गाड्या जरी असल्या त्या पस्तीस सीटांच्या गाड्या ह्या आहेत, त्या पंचावन्न सीटाच्या होत्या, पस्तीस सीटच्या आहेत. पस्तीस सीट याच्यासाठी कमी केले की काही ठिकाणी संख्या कमी असते जाणाऱ्यांची आणि लक्झरियस प्रवास, लोक पैसे द्यायला तयार आहेत पण त्यांना चांगला प्रवास हवा आहे, आरामदायक प्रवास हवा आहे आणि वेळेवरती पोहोचायला हवं, म्हणून प्रत्येकाचा प्रयत्न असतो. वेळेचं महत्त्व असल्यामुळे आपण चोपडा एस टी स्टँडला जेवढ्या जास्त बसेस देण्याचा आपला सातत्याने प्रयत्न राहिलेले आहेत. आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून प्रभा आपण पत्रव्यवहार केला होता. मी आमदार झाल्यापासून सातत्याने पाठपुरावा केला आणि आपल्या चोपड्याला वीज गाड्या भेटल्या याबद्दल खरं तर सर्व आपल्या चोपडेकरांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी मला निवडणुकीमध्ये विजय करून दिला. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून जो विश्वास दाखवला, आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ऐंशी टक्के समाजकारण करत असताना सर्वसामान्य माणसाची जीवनवाहिनी म्हणून ज्या बसकडे पाहिलं जातं, अगदी ग्रामीण भागाचं शेवटचं गाव त्या गावापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचा विश्वास लोकांमध्ये कोणावर असेल तर एस टी स्टँडवरती आणि एस टीच्या कर्मचाऱ्यांवरती, बसवरती, की आमच्या घरापर्यंत सुखरूप आम्हाला पोहोचवायला तर कोणती, तर Maharashtra शासनाची बस.